इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात आला. 14 एप्रिल 1944 रोजी मुंबईतील गोदीजवळ दाखल झालेल्या जहाजाचा स्फोट होऊन आग लागली होती. या आगीशी झुंज देताना अग्निशमन दलाच्या 66 जवानांना त्यावेळी वीरमरण आलं होतं. त्या वीर जवानांना आज इचलकरंजीत अग्निशमन दलाच्या जवानांनी मानवंदना देत श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्या दिवसाचं महत्त्व अग्निशमन दलाच्या आपत्ती व्यवस्थापनचे संजय कांबळे यांनी सांगितलं. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण विषयक कार्यप्रणालीपर माहिती सांगून प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. तसंच आग, आगीचे प्रकार आणि आगीचा ट्रँगल याविषयी माहिती देण्यात आली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीतील मतदानाबाबत यावेळी जनजागृती करण्यात येऊन शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमाला महापालिका अग्निशमन दलाचे कर्तव्यदक्ष फायरमन जवान, वाहन चालक आणि कर्मचारी उपस्थित होते.